Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मुंबई तकच्या मोठी बातमीच्या लाईव्ह बुलेटिनमध्ये मी अनुजा आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. आपल्यासोबत मुंबई तकचे संपादक साहिल जोशी सर सुद्धा आहेत. आज चर्चा आपण करणार आहोत बिहारची, कारण की बिहारमध्ये चर्चा सुरू आहे महाराष्ट्राची. बिहार विधानसभा निवडणुका आता अगदी तोंडावर आलेल्या आहेत. 14 तारखेला त्याचे निकाल सुद्धा जाहीर होतील. 6 आणि 11 नोव्हेंबरला त्यासाठीचं 2 टप्प्यातलं मतदान होणार आहे. पण याच बिहार विधानसभा निवडणुकांमध्ये महागठबंधन, म्हणजे आपल्याकडे जशी महाविकास आघाडी आहे, बिहारमध्ये विरोधकांच्या त्याच आघाडीला महागठबंधन असं नाव आहे आणि तेच महागठबंधन कुठेतरी तुटायच्या मार्गावर आलेलं आहे का काय, की तिकडची आघाडी तुटू शकते की काय, इथपर्यंतची परिस्थिती ही ओढावलेली होती. इतकं तिथे जागा वाटपावरनं काँग्रेस आणि राजद या दोन महत्वाच्या मित्रपक्षांमध्ये वाद सुद्धा सुरू होते, बंडखोरी सुद्धा झालेली होती आणि अगदी शेवट शेवटपर्यंत नेमकं कोणाचं किती जागा असणार आहेत हे सुद्धा समजू शकत नव्हतं. याबद्दलच्या बिहारमधनं दिल्ली वाऱ्या सुद्धा झालेल्या होत्या, मित्रपक्ष सुद्धा नाराज होते. हे सगळं करता करता सरते शेवटी आज एक महागठबंधनची पत्रकार परिषद पार पडली, ज्याच्यामध्ये tejashwi yadav होते राजदकडनं स्वाभाविकपणे आणि काँग्रेसकडनं अशोक गेहलोत यांनी त्या पत्रकार परिषदेला संबोधन केलेलं आहे. त्याच पत्रकार परिषदेतले मुद्दे आपण आता ग्राफिक्सच्या माध्यमातून सुद्धा समजून घेऊया की का या बिहारच्या निवडणुकांमध्ये महाराष्ट्राची चर्चा होते आणि ती चर्चा eknath shinde यांच्या कॉन्टेक्स्टने होत आहे. महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुका या eknath shinde यांच्या नेतृत्वात आपण लढत आहोत असं महायुतीने दाखवलं, पण निवडणुकांचे निकाल ज्या पद्धतीने आले त्याच्यानंतर मात्र मुख्यमंत्रीपद हे शिंदेंना न देता भाजपने स्वतःकडे खेचून आणलं असं म्हटलेलं आहे अशोक गेहलोत यांनी. त्यांनी हेच म्हटलेलं आहे की तुम्ही बिहारमध्ये सुद्धा महाराष्ट्राचं हे उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. अमित शहा इथे येत आहेत आणि सांगतायत. आता हा कुठला कॉन्टेक्स्ट आहे तर काही दिवसांपूर्वीच आज तक पंचायत, मुंबई तकचंच आज तक पंचायत जे आहे ते बिहारमध्ये झालेलं होतं आणि त्याच पंचायतमध्ये देशाचे गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांच्या मुलाखतीमध्ये त्यांना ह्याच कॉन्टेक्स्टने प्रश्न विचारण्यात आलेला होता की महाराष्ट्रात तर तुम्ही असं केलं मग बिहारमध्ये नेमकं काय होणार. त्यावेळेला अमित शहांनी मात्र असं सांगितलं की मी कोणते ठरवणारा, बिहारमध्ये जे लोक निवडून येतील ते ठरवतील की पुढचा मुख्यमंत्री कोण होईल. आम्ही नितीश कुमार यांच्या नेतृत्वात निवडणुका लढवत आहोत हे मात्र मी आता सांगू शकतो असं अमित शहांनी म्हटलं. पण अशोक गेहलोत यांचं म्हणणं आहे की एवढंच बोलून चालणार नाही, कारण तुम्ही महाराष्ट्रात काय केलं ते आम्ही पाहिलेलं आहे, त्यामुळे इथे सुद्धा तुम्हाला सांगावं लागेल की तुम्ही कुणाच्या नेतृत्वात त्या निवडणुका लढवणार आहात आणि पुढे जाऊन मुख्यमंत्री सुद्धा कुणाला करणार आहात. आम्ही आमचा नेता निवडलेला आहे. आज याची सुद्धा घोषणा ही काँग्रेसकडनं झालेली आहे की tejashwi yadav हेच महागठबंधनचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील. आता त्यांनी आव्हान दिलेलं आहे की हेच तिकडनं सुद्धा एनडीएनेच म्हणजे भाजपने सुद्धा जाहीर करावं. एकीकडे ही एक महत्वाची बातमी आहे ज्यावरही आपण बोलणार आहोत आणि दुसरी बातमी आहे ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी घोषित करायला, निवडणुकांच्या निकाल लागण्याच्या आधी घोषित करायला नकार दिलेला होता काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाने, जेव्हा की ती उद्धव ठाकरेंची मागणी होती, पण काँग्रेस त्याला तयार नव्हती.
तेच गोष्ट उलट आपल्याला बिहारमध्ये काँग्रेस करताना पाहायला मिळते. तर आता ही चूक सुधारली असं त्याच्याकडे म्हणायचं का, असं त्याच्याकडे पाहायचं का, याबद्दल सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आणि त्यासाठी साहिल सरांपासून या चर्चेला सुरुवात करते. तुमची सुद्धा मतं, प्रश्न, निरीक्षण कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. पण सगळ्यात पहिले आपण मुद्दा घेऊया की मी मगाशी जसं म्हटलं की महागठबंधनमध्ये सगळं आलबेल चाललेलं नाहीये अशी परिस्थिती सुरुवातीला आता वाटत होती. त्या उलट महायुतीने मात्र जागा वाटप अगदी क्लिअर केलं. नितीश कुमार यांना आणि भाजपला समसमान जागा वाटप ठेवलं, तिकडचे सगळे वाद जे आहेत ते सोडवले आणि सगळे उमेदवार आधीच जाहीर करून सुद्धा टाकले संपूर्ण एनडीएने. त्यामुळे एनडीएमध्ये सगळं चांगलं चाललंय आणि महागठबंधनमध्ये कुठेतरी रस्सीखेच सुरू आहे, अजून सुद्धा शेवटपर्यंत वादावादी सुरू आहे आणि जी महाराष्ट्रात चूक केली त्यांनी तेच तिकडे करतायत की काय, यावर आपण एक चर्चा सुद्धा केलेली होती. आता त्यांनी एक प्रकारे बाजी पलटवलेली आहे हे सांगत की आमचं तर नेता सुद्धा आम्ही डिसाईड करून टाकलेला आहे, आता तुमची बारी ही आहे. आता कुठेतरी महाराष्ट्रामध्ये शिंदेंना मुख्यमंत्री न करणं ह्या गोष्टींची उत्तर आहे त्यांना किमान महाराष्ट्रात तशी देता आली नाहीत, पण किमान बिहारमध्ये द्यावी लागतील का?
आपण याच्यावरती या आधी एकदा चर्चा केली आणि मला आपण जी काल चर्चा केली होती त्याचं सूत्र खरं तर आज पण कुठेतरी लागू होतं आहे आणि त्यातनंच कुठेतरी भारतीय जनता पार्टी शिंदेना महानगरपालिका निवडणुकांमध्ये सांभाळून घेताय का हे आपल्याला त्याच्यामध्ये काल बघायला मिळालं होतं. इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे की यापूर्वी महाराष्ट्राचा मुद्दा का निघतो याचं उदाहरण तू दिलंस आज. आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये अशोक गेहलोतनी त्याचा उल्लेख सतत केला आणि एकूणच गेल्या 2 आठवड्यामध्ये आपण बघतोय की नितीश कुमार यांच्यावरती यांना कॉर्नर करताना सतत हा मुद्दा उपस्थित केला जातोय. मुळात काय तर नितीश कुमार हे तिकडच्या EBC समाजाचे फेस आहेत एका पद्धतीने, एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लासेस जे म्हणतात, OBC मधलीच एक कॅटेगरी एक्स्ट्रीमली बॅकवर्ड क्लासेस, त्यांचा एक चेहरा म्हणून नितीश कुमार यांना बघितलं जातं. आणि बिहारमधल्या जाती राजकारणामध्ये जोपर्यंत नितीश कुमार त्या बाजूला असू शकत नाही तोपर्यंत कोणाचं सरकार बनू शकत नाही अशी आतापर्यंतची परिस्थिती होती. आणि ते जेव्हा RJD बरोबर गेले तेव्हा RJD आणि JDUचं सरकार झालं. जेव्हा ते परत भारतीय जनता पार्टी बरोबर आले तेव्हा BJP आणि <clears throat> Nitish Kumar म्हणजे NDAचं सरकार त्यावेळेस झालेलं होतं. त्यामुळे नितीश कुमारना चेहरा बनवणं हे 2015 पासून आपण बघतोय बिहारमध्ये गेल्या 10 वर्षामध्ये त्यांना चेहरा बनवणं ही दोघांची मजबुरी होती एका पद्धतीने, म्हणजे RJDची पण होती आणि BJPची पण होती. आता परिस्थिती अशी झालेली आहे की बिहारमध्ये आत्ताच्या परिस्थितीमध्ये नितीश कुमार यांच्या प्रकृतीवरनं खूप प्रश्न उपस्थित केले जातात आणि ज्या पद्धतीने त्यांचं पब्लिक स्पिअरमध्ये म्हणजे पब्लिक डोमेनमध्ये त्यांची जी वागणूक असते त्याचे अनेक व्हिडिओसुद्धा त्याच्यातनं व्हायरल होतात आणि त्यातनं हा प्रश्न सतत उभा केला जातोय. पण भारतीय जनता पार्टी एक्झॅक्टली तेच उत्तर द्यायचा प्रयत्न करते बिहारमध्ये की जे महाराष्ट्र निवडणुकीच्या पूर्वी च्या वेळेस महाराष्ट्रामध्ये त्यांनी दिलेलं होतं की एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत. म्हणजे निवडणुकीच्या नंतर मुख्यमंत्री कोण होणार हा ओपन एंडेड प्रश्न त्यांनी त्याच्यामध्ये ठेवलेला होता. हा प्रश्न 14 मध्ये भाजपला फेस करावा लागला नाही, कारण भारतीय जनता पार्टी त्यावेळेस एकट्याने निवडणूक लढवत होती आणि त्यांचं कोण मुख्यमंत्री पदाचा चेहरा असेल हा प्रश्न गैरलागू होता, कारण मोदींचंच नाव ते एका पद्धतीने पुश करत होते त्यावेळेस आणि त्यांचा करिश्मा, त्यांना पडणारी मतं आणि त्यांची वेव हे इनकॅश भारतीय जनता पार्टी त्यावेळेस करत होती. 19 मध्ये तसं झालं नाही, पण तरी सुद्धा 19 मध्ये सुद्धा हा काही प्रमाणामध्ये ओपन एंडेड प्रश्न ठेवण्यात आलेला होता आणि त्याचा घोळ हा 19 मध्ये झाला आणि त्याच्यानंतर भाजपने ही गोष्ट टाळायचा प्रयत्न केला. 24 मध्ये पण त्यांनी महाराष्ट्रात तेच केलं. पण कुठेतरी एकनाथ शिंदेना सतत आत्मन्य वाटत होतं की ते मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका लढवल्या जात आहेत, पुन्हा एकदा एनडीएचं सरकार येत आहे, महायुतीचं सरकार येत आहे, तर त्यांना मुख्यमंत्री पदाचा चान्स मिळेल. पण भारतीय जनता पार्टीने त्यावेळेस जागांचं गणित थेट समोर ठेवलं की आम्हालाच 137 जागा मिळालेल्या आहेत, अशा परिस्थितीमध्ये आम्ही बहुमताच्या अत्यंत जवळ आहोत, त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांना हे सांगणं की आता आमचा मुख्यमंत्री होणार नाही, तुमचा आता शिवसेनेला आम्ही मुख्यमंत्री करतोय, हे मुश्किल होईल आणि त्याच्यामुळे आकडे आमच्या बाजूने आहेत आणि त्याच्यामुळे आमचा मुख्यमंत्री झाला पाहिजे. या माध्यमातून त्यांनी devendra fadnavis पुन्हा एकदा मुख्यमंत्री झाले. पण आता हा प्रॉब्लेम झालेला आहे बिहारमध्ये, कारण गेल्याही वेळेस 2020 मध्ये ज्यावेळेस भारतीय जनता पार्टीने स्पष्टपणे सांगितलेलं होतं, अमित शहांचं स्टेटमेंट होतं ऑक्टोबर 2020 मध्ये निवडणुकीच्या पूर्वी की काहीही झालं तरी नंबर्सचा प्रश्न नाही, नितीश कुमार यांच्या नेतृत्वाखाली निवडणुका पण लढवतोय आणि उद्या आम्हाला बहुमत मिळालं तर त्यानंतरही नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील, ही गोष्ट त्यांनी स्पष्ट त्यावेळेस सांगितलेली होती. कुठेतरी भारतीय जनता पार्टीला त्यावेळेस असं वाटलं की अरे आपली चूक झाली, कारण जेव्हा आकडे समोर आले त्यावेळेस असं लक्षात आलं की नितीश कुमार यांच्या पक्षाचा परफॉर्मन्स घसरला आणि जवळपास अर्धे त्यांचे आमदार निवडून आले आणि भारतीय जनता पार्टी हा नंबर 1चा पक्ष झाला एनडीएमध्ये. आणि त्याच्यामुळे त्यांना असं वाटलं की सपोज जर त्यावेळेस भाजपने मुख्यमंत्री बनवला असता तरी चाललं असतं, पण प्री पोल त्या बाबतीतली गोष्ट केलेली असल्यामुळे भारतीय जनता पार्टी अडकली आणि ती गोष्ट ते यावेळेस करत नाहीयेत. त्याचा परिणाम असा होतोय की नितीश कुमार यांच्याबद्दलची संदिग्धता त्या बाबतीमध्ये निर्माण झाली, त्यांच्या तब्येतीमुळे होतीच, पण या गोष्टीमुळे ती संदिग्धता निर्माण झाली आणि भाजपला ह्या गोष्टी मान्य करणं हे तेवढ्या स्पष्टपणे मान्य करणं की ज्याचे जास्त नंबर तो मुख्यमंत्री, हे मान्य करणं अशा करता डिफिकल्ट आहे, कारण बिहारमध्ये EBC category जी आहे, ज्या कुर्मी आणि कोयरी आणि या सगळ्या ज्या जाती आहेत त्यांचं मिळून जो काही गठबंधन बनतं, अतिपिछडा वर्ग, त्याचा दुसरा चेहरा त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला तयार करता आलेला नाहीये.
अतिपिछडा वर्ग,
जेडीयूचा चेहरा त्यांना त्या ठिकाणी तयार करता आलेला नाहीये किंवा जेडीयूच्या पलीकडे नितीश कुमारांच्या पलीकडे चेहरा करता आलेला नाही आणि त्यामुळे त्या गडबडीमध्ये ते अडकलेले आपल्याला बघायला मिळतात. त्यामुळे शिंदेना मुख्यमंत्री न करणं ह्याच्यामुळे बिहारमध्ये आता भाजपला उत्तर द्यावी लागतात हे आपल्याला त्याच्यामध्ये बघायला मिळतं. अनुजा,
बिहारमध्ये त्यांना कोणी शिंदे नाही सापडले, जसं इथे उद्धव ठाकरेंच्या विरोधात चेहरा सापडत नाही सापडत नाही म्हणता म्हणता कुठेतरी उद्धव ठाकरेंचंच एक दुसरं रूप अशा पद्धतीने एकनाथ शिंदेना त्यांनी सोबत घेतलं की हीच खरी शिवसेना, ह्यांनीच खरे बाळासाहेबांचे विचार पुढे नेले आणि ह्यांचंच खरं हिंदुत्व, ह्यांच्याकडेच खरी शिवसेनेची ओळख किंवा विचार आहेत असं म्हणून ज्यांनी जे उद्धव ठाकरेंना एक दुसरं आव्हान उभं केलं, तसं बिहारमध्ये भाजपला करता नाही आलं? किंवा बऱ्याचदा असंही असतं ना की एक नेता मोठा असतो तर त्याच्या विरोधामध्ये एक दुसरा नेत्यामध्ये ती असतेच एक खुमखुमी की मला ह्याला आव्हान द्यायचं आहे, आता याच्यावर मला वरचढ ठरायचं आहे, असेही नेते असतात.
त्याचं कारण,
नितीश कुमारांच्या विरोधात ते आव्हान का तयार होऊ शकलं नाही? तिथे तसे शिंदे का नाही तयार झाले?
याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की एकतर आकड्यांचा नंबर, आकड्यांचा गेम जर आपण बघितला तर तिकडे भारतीय जनता पार्टीच्या एवढ्या सीट्स नव्हत्या, म्हणजे ते नंबर 1चा पक्ष तर झाले होते, पण एवढ्या सीट्स नव्हत्या की जेडीयूमध्ये फूट पाडून किंवा जेडीयूचा दुसरा कुठला तरी नेता जो नितीश कुमारना आव्हान म्हणून उभा राहील आणि ज्या पद्धतीने शिवसेनेमध्ये 2/3 आमदार शिंदेबरोबर निघून गेले आणि तरी आकड्यांचं गणित बसत होतं त्याच्यामुळे आणि सत्ता येऊ शकत होती, ते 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 त्या ठिकाणी शक्य नव्हतं. हा झाला एक भाग. दुसरा भाग त्याच्यामधला जो मी सांगितला तो की नितीश कुमार हे फेस आहेत आणि दुसरा फेसच तिकडे तयार झालेला नाही आहे. त्यामध्ये अशा परिस्थितीमध्ये पुन्हा निवडणुकीच्या काळामध्ये त्यांच्यासमोर हेच चॅलेंज कुठेतरी उभं राहू शकलं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय की त्याआधीच नितीश कुमार त्यांच्याकडे परत गेले. म्हणजे ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये खेळ झाला त्यावेळेस नितीश कुमार यांनी भाजपबरोबर असलेलं आपलं सरकार सोडून ते आरजेडी बरोबर निघून गेले ताबडतोब त्याच महिन्यामध्ये, म्हणजे जुलै महिन्यामध्ये, जून महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये शिंदेचं बंड झालं आणि त्याच्यानंतर महिन्याभरातच आपण बघितलं की बिहारमध्ये नितीश कुमार आरजेडी बरोबर निघून गेले. आणि बाय the time त्या बाबतीबद्दल काही स्पेसिफिक गोष्टी होत्या आणि त्यामुळे लोकसभा निवडणूक आपण समोर येत होत्या, त्यामुळे तो तो त्यांना काय वेळच मिळू शकला नाही आणि तोपर्यंत नितीश कुमारच भाजपबरोबर निघून आलेले होते आणि त्यामुळे सतत हा गेम करणं काही शक्य होत नव्हतं आणि त्याच्यामुळे ते तिकडे शक्य झालं नाही. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की नितीश कुमार यांच्या सीट्स किती येत असतील तरीसुद्धा ती जी स्पेस आहे त्या स्पेसला चॅलेंज करणारा दुसरा नेता त्या ठिकाणी उभा राहू शकला नाही जेडीयूमध्ये किंवा भाजपमध्ये किंवा इतर पक्षांमध्ये, की जो त्यांच्या पद्धतीने त्या ती मतं आपल्याकडे खेचून आणू शकेल. नितीश कुमार यांचा पाठीराखा वर्ग, शेवटी फरक सगळ्यात मोठा हा होता की नितीश कुमार 2005 पासून तिकडे मुख्यमंत्री आहेत आणि त्यांचं स्वतःचा असा एक पाठीराखा वर्ग आहे, तो भले त्यांना स्वतः त्यांच्या स्वतःच्या बळावरती निवडणूक लढवून पूर्ण बहुमताने निवडून नाही आणू शकत, पण त्यांना बरोबर घेतल्याशिवाय ना लालू प्रसाद यादव यांचं सरकार बनू शकतं, त्यांच्या पक्षा सरकारमध्ये जाऊ शकतो किंवा ना भारतीय जनता पार्टी जाऊ शकतं. एवढं मात्र त्यांनी करून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि तिथे कुठेतरी भारतीय जनता पार्टीचा ची फसगत त्याच्यामध्ये झालेली आहे आणि महाराष्ट्राच्या प्रयोगामुळे महाराष्ट्रामध्ये त्यांनी जो हे केला त्याच्यामुळे त्यांना बिहारमध्ये त्या बाबतीत उत्तर द्यायला, कारण बऱ्याच प्रमाणामध्ये ज्या पद्धतीने फ्रॅक्चर्ड राजनीती वेगवेगळ्या पक्षांमध्ये महाराष्ट्रामध्ये आहे त्याच पद्धतीचं राजकारण हे बिहारमध्ये सुद्धा त्या ठिकाणी, आणि तिकडे अलायन्सच्या राजकारणाच्या पलीकडे दुसरा उपाय सध्या तरी भाजपकडे नाही आहे.
मी दोन प्रश्न कंबाईन करते, कारण मला परत त्या आपल्या दुसऱ्या मुद्द्यावर पण जायचं आहे. काँग्रेसने आधी उमेदवार जाहीर केला त्याबद्दल दोन प्रश्न कंबाईन अशा पद्धतीने की एकतर मुख्यमंत्री पदाचा चेहरा आधी जाहीर करण्याचे असे काय ते म्हणजे प्लस मायनसेस असतात किंवा काय आपण म्हणतो प्रोज अँड कॉन्स, की काय त्याचे फायदे काय तोटे असतात की ज्याच्यामुळे आधी जाहीर करण्यात आलेला आहे आता मुख्यमंत्री पदाचा उमेदवार एका बाजूने पण दुसऱ्या बाजूने जाहीर करण्यात येत नाहीये. आणि त्याचसोबत ज्या वेळेला म्हणजे अनेक कॉमेंट्स सुद्धा आता मी वाचत होते इंडिव्हिज्युअली, आता प्रत्येक वाचणं शक्य नाही कारण माझ्याकडेच खूप प्रश्न आहेत. तर लालू प्रसाद यादव यांच्यावरच इतके भ्रष्टाचाराचे आरोप झालेले असताना आणि तोच म्हणजे प्रचारातला सुद्धा एक मुद्दा आहेच की तुम्हाला भ्रष्ट सरकार आणायचं आहे का वगैरे अशा पद्धतीने तिकडे प्रचार सुद्धा सुरू आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याच कुटुंबातनं येणाऱ्या tejashwi yadav यांना मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार म्हणून जाहीर करणं हे जोखमीचं ठरेल की याने त्यांना खरोखर काही फायदा होईल? म्हणजे ज्या पद्धतीने गेल्या निवडणुकांमध्ये tejashwi yadav यांचा पक्ष हा सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आलेला होता नंबर्सच्या बाबतीत, आमदारांच्या बाबतीमध्ये, तर तोच करिश्मा, तोच जादू अजूनही कायम आहे का? At the same time Rahul Gandhi असतील, कारण की आजच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा त्याचा उल्लेख झालेला आहे की वोट अधिकार यात्रा वगैरे या सगळ्या गोष्टींचे खूप फायदे होत आहेत, तर काँग्रेसने आता उचललेले सगळे मुद्दे वगैरे याचा सुद्धा त्यांना काही फायदा होताना तिकडे पाहायला मिळतोय का?
नाही, हे बघ, याच्यामधला सगळ्यात एक महत्त्वाचा मुद्दा आपण लक्षात घेतला पाहिजे की लालू प्रसाद यादव यांच्यावरती हे भ्रष्टाचाराचे आरोप लागून ते जेलमध्ये गेल्यानंतरही बिहारमध्ये RJDचं सरकार दोनदा आलेलं आहे. त्यांना त्या बाबतीमध्ये अटक झाल्यानंतरही बिहारमध्ये दोनदा RJDला निवडून दिलेलं आहे बिहारच्या लोकांनी. त्याचबरोबर 2015मध्ये सुद्धा हे आरोप असताना सुद्धा RJD आणि JDU बरोबर आल्यानंतर RJD हा नंबर 1चा पक्ष झालेला होता आणि JDU number 2चा पक्ष झालेला होता. हे एवढ्याच करता झालेलं आहे कारण बिहारमध्ये प्रत्येक पक्षाची बांधून ठेवलेली अशी एक वोट बँक आहे आणि त्या त्या जाती समूहाचे लोक हे त्या त्या पक्षाला त्या पद्धतीने त्यांच्या पाठीशी उभे राहतात आणि त्याच्यामुळे या RJDची जी एका पद्धतीने वोट बँक आहे 27% ती वोट बँक जाते. यादव आणि मुस्लिम कॉम्बिनेशन जे त्यांचं आहे ते कॉम्बिनेशन सॉलिडली त्या बाबतीमध्ये पाठीशी उभं राहू शकतं. आणि अजूनही RJD हा नंबर 1चा पक्ष आहे बिहारमध्ये. म्हणजे 2020मध्ये नितीश कुमार आणि BJP एकत्र येऊन सुद्धा, त्याच्यामुळे ती गोष्ट अत्यंत महत्त्वाची होती त्यांच्यासाठी आणि त्या दृष्टीने. आणि ही फक्त औपचारिकता झाली, तसंही RJDचाच मुख्यमंत्री झाला असता जर महागठबंधनचं उद्या सरकार आलं तर त्यांचाच मुख्यमंत्री झाला असता आणि ते तेजस्वी यादवच झाले असते, ते विरोधी पक्षनेते आहेत तिकडचे, त्यामुळे दुसरा काही चॉईस नव्हता. पण अधिकृतरित्या त्याची गोष्ट केल्यामुळे तो एक सपोर्ट त्याच्या बाबतीमध्ये राहतो. हा नंबर 1चा मुद्दा झाला. दुसरं, यावेळेस बिहारमध्ये त्यांनी इंटरेस्टिंग गोष्ट अशी केलेली आहे की आत्तापर्यंत म्हणजे ज्याला आपण MY+ म्हणू शकतो, मुस्लिम यादव प्लस, ते कसं त्यांनी करायचा प्रयत्न केलाय तर मुकेश सहानी म्हणून तिकडे विकसनशील इन्सान पार्टी तिकडची, तिकडे मल्ला जी कम्युनिटी आहे की जे नाविक असतात तिकडे, जे अतिपिछडा वर्गातनं येतात, त्यांचं रिप्रेझेंटेशन करणाऱ्या VIP या पक्षाच्या मुकेश सहानी यांना उपमुख्यमंत्री पदाचा उमेदवार डिक्लेअर केला. आणि त्याचबरोबर त्यांनी हेही सांगितलेलं आहे की दलित आणि त्याचबरोबर इतर समूहातल्या कोणाला आम्ही अजून उपमुख्यमंत्री बनवू. त्याच्यामुळे जर MGBचं सरकार आलं महागठबंधनचं तर तिकडे मुख्यमंत्री प्लस 3 उपमुख्यमंत्री असतील, which includes Mukesh Sahni, हे त्यांनी ऑलरेडी घोषणा केलेली आहे. त्यामुळे मुस्लिम यादवच्या पलीकडे सुद्धा जनता दल युनायटेडच्या पाठीशी उभा राहणारा जो वर्ग आहे त्याला आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न हा त्या बाबतीमध्ये केला जातोय. आणि भ्रष्टाचाराचे आरोप आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण बघितलं की झारखंडमध्ये सुद्धा हेमंत सोरेन यांना अटक झाली होती आणि त्यानंतरही झारखंड मुक्ती मोर्चा त्या ठिकाणी निवडून आली, पुन्हा एकदा सत्तेमध्ये आली पुन्हा एकदा. सो त्याचा इम्पॅक्ट त्या पद्धतीने राहिलाय की नाही हा प्रश्न वेगळा आहे.
आपल्याकडेही राष्ट्रवादी काँग्रेस परत आली निवडून.
आपल्याकडे सुद्धा अजित पवार आणि हे पुन्हा म्हणजे सगळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांना मोठ्या प्रमाणात मतदान झालेलं आपण त्याच्यामध्ये बघितलं. म्हणजे त्या मुद्द्यावरती आता कितपत खेचलं जाऊ शकतं हा मुद्दा वेगळा आहे. पण त्याचबरोबर काँग्रेसच्या मनामधली चलबिचल एवढ्याच करता होत. तिकडे एकतर काँग्रेस महाराष्ट्रासारखी तुल्यबळ नाही आहे. म्हणजे 24मध्ये काँग्रेस ही शिवसेना UBTला नेक टू नेक होती एका पद्धतीने आणि त्यामुळे काँग्रेसने सगळ्यात जास्त जागा लढवल्या होत्या, कारण त्यांचे 44 आमदार पण होते आणि त्याचबरोबर काँग्रेसचे खासदारही 13 त्या ह्याच्यात निवडून आलेले होते. बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल हा बाय फार सगळ्यात मोठा पक्ष आहे आणि त्या मानाने काँग्रेसची ताकद फार लिमिटेड आहे त्या ठिकाणी. त्यामुळे बाकी वोट अधिकार यात्रा असेल, बाकी सगळ्या गोष्टी असतील, या गोष्टी वेगळ्या, पण तरीसुद्धा बिहारचा विचार केला तर काँग्रेसची ताकद फार लिमिटेड आहे त्या ठिकाणी. पण तरीसुद्धा काँग्रेसचा प्रयत्न असा आहे की जी उच्चवर्णीय वोट बँक आहे तिकडची, ओपन कॅटेगरीतली वोट बँक आहे जी भारतीय जनता पार्टी बरोबर आहे, त्याला चॅलेंज करायचा त्यांचा प्रयत्न असतो. आणि ते आपल्याला त्यांच्या तिकिटांमध्ये सुद्धा बघायला मिळतं की काँग्रेसने जास्त तिकीटं ही उच्चवर्गीय लोकांमधनं दिलेली आहेत. याउलट RJDची तिकीटं आपण जर बघितली तर त्याच्यामध्ये यादव समाजाला सगळ्यात जास्त तिकीटं, पण त्याचबरोबर EBC आणि इतर समाजाला त्यांनी जास्त अकोमोडेट करायचा त्या बाबतीमध्ये प्रयत्न केलेला आहे. हा फरक आपल्याला त्याच्यामध्ये स्पष्टपणे बघायला मिळतो. पण तरीसुद्धा tejashwi yadav यांच्याबद्दल तू ज्या गोष्टींचा उल्लेख केलास त्याच्याबद्दलची थोडीशी एक साशंकता त्यांच्या मनात कुठेतरी होती की ते नाव डिक्लेअर केल्यानंतर त्याचे जसे फायदे पण असतात त्याच पद्धतीने त्या या नावाबरोबर काही तोटे सुद्धा सहन करायला लागतात. उदाहरणार्थ लालू यादव यांच्या घरातनंच कोणीतरी मुख्यमंत्री होणार ही जर महागठबंधन निवडून आलं तर ह्याचा प्रचार झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांची वोट बँक कॉन्सॉलिडेट होते त्याच पद्धतीने लालू प्रसाद यादव यांच्या विरुद्ध मतदान करणारी जी वोट बँक आहे ती सुद्धा त्या पद्धतीने कॉन्सॉलिडेट होते. त्यामुळे तो दोन्ही बाजूने फायदा नुकसान होऊ शकतं. आता कोण किती प्रमाणामध्ये ती वोट बँक कॉन्सॉलिडेट करू शकते हा मुद्दा त्याच्यामध्ये राहतो. आणि तिकडे नितीश कुमार यांची भूमिका महत्वाची ठरते की नितीश कुमार यांची वोट बँक ही भारतीय जनता पार्टीला तेव्हाच मतदान करते ज्यावेळेस नितीश कुमार हे फेस आहेत NDAचा आणि त्याचबरोबर त्यांच्या बरोबर आहेत भाजपबरोबर. अदरवाईज नितीश कुमार यांची वोट बँक ही ते त्यांच्या ज्यांच्याबरोबर आहे त्यांच्याबरोबर निघून जाते. पहिल्यांदाच हे आपल्याला बघायला मिळेल की नितीश कुमार यांचा चेहरा प्रोजेक्ट न केल्यामुळे, कारण आतापर्यंत हा प्रश्न कधीच उपस्थित झाला नाही. 2005 पासून नितीश कुमार मुख्यमंत्री आहेत बिहारमध्ये, आणि प्रत्येक निवडणुकीमध्ये 2005, 2010, 2015, 2020 या चारही निवडणुकांमध्ये ते भाजपबरोबर असतील की RJD बरोबर असतील, नितीश कुमारच मुख्यमंत्री होतील ही गोष्ट स्पष्टपणे निवडणुकीपूर्वीच क्लिअर करण्यात आलेली होती. पहिल्यांदाच या पद्धतीची भूमिका आहे की त्याची क्लॅरिटी नाही आहे. ते सांगितलं जाते, नागरिकशास्त्र शिकवलं जाते त्याच्यानंतर की विधिमंडळ पक्षाची बैठक होणार, त्याच्यामध्ये नेता निवड होते वगैरे, या पद्धतीने उत्तरं दिली जात आहेत. त्या साशंकतेमुळे नितीश कुमार यांच्याबरोबर असलेली वोट बँक ही कुठेतरी पसरते का, यावरती खरं तर बिहारच्या निवडणुकीचा आउटकम हे माझ्या मते अवलंबून असू शकतं, हे आत्ताच्या परिस्थितीत तरी आपल्याला बघायला मिळत आहे.
आणि जो शेवटचा मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे की काँग्रेसने तिकडे उमेदवार जाहीर करून टाकला आणि तोही स्वतःच्या नाही तर दुसऱ्या पक्षांचा.
हां,
म्हणजे ते तर तुम्ही सांगितलंच की तिकडे राजद स्ट्रॉंग आहेच, म्हणजे ते तर सगळ्यांनाच कल्पना आहे.
हो
आपले प्रेक्षकही ते म्हणतात की तसंही तिकडे काँग्रेस 90 नंतर फारशी म्हणजे मोठी झालेलीच नाहीये, ती तिकडे कमजोर राहिलेली आहे इतर त्यांच्या मित्रपक्षांच्या तुलनेमध्ये.
हो
तर ती काँग्रेसने महाराष्ट्रामध्ये ज्या गोष्टी केल्या ती महाराष्ट्रातली परिस्थिती लक्षात घेता बरोबर आहेत आणि बिहारमधली परिस्थिती लक्षात घेता ती ते बरोबर आहेत, अशा पद्धतीने आहे की महाराष्ट्रामध्ये चूक झाली म्हणून त्याचं कोर्स करेक्शन हे बिहारमध्ये झालेलं आहे. फक्त एक छोटीशी बॅकग्राऊंड देण्यासाठी की महाराष्ट्रामध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेकडनं स्वतः uddhav thackeray यांच्या आधी खरं तर संजय राऊत हे पत्रकार परिषदांमधनं हे मांडत होते. लोकसभेचे निकाल ज्या पद्धतीने लागले की काँग्रेसने 17 जागा लढून 13 त्यांच्या निवडून आणल्या आणि uddhav thackeray यांच्या शिवसेनेने 21 लढवून 9 निवडून आणल्या. त्याच्यानंतर कुठेतरी काँग्रेसची अशी भावना होती की ह्यांना जास्त जागा देऊन सुद्धा ह्यांचे 9 आले, आमचा स्ट्राईक रेट हा आणखीन कमालीचा आहे, तर विधानसभा निवडणुकांमध्ये आता आम्ही मोठ्या भावाच्या भूमिकेत आहोत कारण की आमचा करिश्मा दिसून आलेला आहे, आमचे जास्त खासदार निवडून आलेले आहेत, आमच्या मतांमुळे सुद्धा शिवसेनेला फायदा झालेला आहे, अशी सगळी त्यांची मतं होती. आणि अगदी जून महिन्यामध्येच म्हणजे विधानसभेचा घोडा मैदान हे फार लांब असतानाच नाना पटोले यांच्याकडनं सांगण्यात आलेलं होतं की आम्ही 150च्या आसपास जागा या लढवू शकतो विधानसभा निवडणुकांमध्ये. त्याच्यानंतर काही एक दिवसांनंतर संजय राऊत आले, त्यांच्या सकाळच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी हे सांगितलं की आम्हाला असं वाटतं की मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा आधी जाहीर व्हायला हवा.
हो.
आता महाविकास आघाडी जेव्हा तयार झाली त्यावेळेला मुख्यमंत्री हे uddhav thackeray झालेले होते, त्यामुळे संजय राऊत यांच्या या बोलण्यातनं सुद्धा काही सूर असे काहींनी पकडले की हे आता सुद्धा हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत का की मुख्यमंत्री म्हणजे हे शिवसेना डिमांड करते तर तो शिवसेनेचा असायला हवा किंवा उद्धव ठाकरेंचा असायला हवा, अशी त्यातनं डिमांड आहे का?
हम्म
हा सगळा गैरसमज पसरल्यानंतर uddhav thackeray यांनी महाविकास आघाडीच्याच एका सभेमध्ये, जे एका हॉलमध्ये झालेली होती सभा, पण त्या सभेमध्ये जाहीर मंचावरनं हे सांगितलं की मुख्यमंत्री पद आधी न ठरवल्यामुळे काय होतं हे मी 2019ला सहन केलेलं आहे, त्यामुळे आपण आधीच मुख्यमंत्री पदासंदर्भातला निर्णय घेऊया.
हम्म हम्म हम्म
आणि मी ज्यावेळेला ही मागणी करतोय त्यावेळेला माझं म्हणणं हे नाहीये की शिवसेनेचा किंवा मला करा, तो कोणाचाही असू दे महाविकास आघाडीतल्या पक्षांमधील, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा आधी ठरवा, हे उद्धव ठाकरेंनी शरद पवार मंचावर असताना सुद्धा आणि इतर काँग्रेसचे नेते मंचावर असताना सुद्धा सांगितलेलं होतं.
हम्म
तरी सुद्धा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाकडनं ते मान्य करण्यात आलं नाही आणि म्हणून आता त्याच्याबद्दल सुद्धा म्हटलं जात आहे, जे म्हणजे मी चुकत नसेल तर बहुतेक संजय राऊतांनी सांगितलेलं आहे की त्याचाही कुठेतरी फटका बसला की आपण उमेदवारच जाहीर केला नाही. तर म्हणून मी जो प्रश्न विचारला तो आता की ही महाराष्ट्रातली चूक होती, त्याचं कोर्स करेक्शन झालेलं आहे की महाराष्ट्र आणि बिहारची परिस्थिती पूर्णतः वेगळी असल्यामुळे त्याला चूक म्हणता येणार नाही?
हे बघ, चूक झाली ह्याच्याबद्दल वादच नाही. आणि खरं तर काँग्रेसचं हे नेहमीचं धोरण राहिलं की आधीच मुख्यमंत्री पदाचा चेहरा घोषित करायचा नाही म्हणून. बऱ्याचदा मी मगाशी सांगितलं त्या पद्धतीने एखाद्या चेहऱ्याचे फायदे जसे असतात तसे तोटेही असतात आणि त्याच्यामुळे बऱ्याचदा पर्सनॅलिटी बेससुद्धा मतं फिरतात आणि त्याच्यामुळे सुद्धा एक फूट पडते मतांमध्ये. ही गोष्ट आपल्याला आत्तापर्यंत बघायला मिळालेली आहे. बिहारमध्ये लालू यादव हे त्या पद्धतीचं व्यक्तिमत्व होतं की आयदर लोक मतदान करताना लालू यादव यांच्या बाजूने मतदान करतायत किंवा लालू यादव यांनी सत्तेत येऊ नये ह्याच्यासाठी मतदान करतात, हा एक मुद्दा त्याच्यामध्ये असतो. महाराष्ट्रामध्ये त्या पद्धतीची परिस्थिती नव्हती, पण तरीसुद्धा शिवसेनेची मतं ही अत्यंत महत्त्वाची होती महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्र विकास आघाडीसाठी, कारण शिवसेनेची मतं कुठल्या बाजूला जातात ह्याच्यावरनं महाविकास आघाडीचा परफॉर्मन्स पण डिक्लेअर होणार होता कुठेतरी, आणि त्यामध्ये कुठेतरी गडबड झाली असं त्याच्यातनं लक्षात आलं. जर uddhav thackeray यांचा चेहरा डिक्लेअर केला असता तर कदाचित त्याचा काही प्रमाणात फायदा हा महाविकास आघाडीला झाला असता. म्हणजे त्याच्यानंतर तर त्या लाडकी बहीणमुळे ती निवडणूकच पूर्ण फिरली, हा मुद्दा नंतरचा झाला त्याच्यामध्ये. पण तरीसुद्धा बऱ्याचदा त्याचे फायदे साधारणतः अशा पद्धतीच्या याच्यामध्ये होत असतात. म्हणजे आता झारखंडमध्ये हा मुद्दा आलाच नाही, कारण त्या ठिकाणी झारखंड मुक्ती मोर्चाचा एवढा मोठा पक्ष आहे की त्या ठिकाणी काँग्रेस, आपण म्हणतो ना की काँग्रेसचा हात मम म्हणण्या एवढा हातभार आहे त्याच्यामध्ये. बिहारची परिस्थिती सुद्धा साधारणतः तशीच आहे आणि बिहारमध्ये राष्ट्रीय जनता दल हा अत्यंत मोठा पक्ष आहे. त्याच्यानंतर CPIML एक मोठा त्या ठिकाणी त्यांचा मोठा एक चंक आहे. VIP सारखा पक्ष आता त्या ठिकाणी डिमांडिंग पोझिशनमध्ये आहे. CPI CPM जे लेफ्टचे बाकी दोन पक्ष आहेत त्यांचासुद्धा त्या काही प्रमाणामध्ये प्रभाव काही भागांमध्ये आहे. त्यामुळे लेफ्ट आणि इतर लोकांचा सुद्धा दबाव प्रभाव त्या ठिकाणी आहे. अशा परिस्थितीमध्ये काँग्रेसकडे पण काही चॉईस नव्हता. पण त्याचबरोबर तिथे सुद्धा महाराष्ट्राचं उदाहरण काही वेळेला दिलं गेलं की तुम्ही महाराष्ट्रात चूक केली आणि बघा त्याचा परिणाम काय झाला त्याच्यामध्ये, इथेही चूक करू नका, आपल्याला tejashwi yadav हेच नेते आहेत, त्यांना आपल्याला प्रोजेक्ट करावं लागणार आहे. महाराष्ट्रात काही प्रमाणात हेही झालं की काँग्रेस हा त्या मानाने शिवसेनेबरोबर तुल्यबळ असलेला पक्ष होता सीट्सच्या बाबतीमध्ये, आमदारांच्या बाबतीमध्ये. अशा परिस्थितीमध्ये काही लोकांना ती महाराष्ट्रामध्ये स्वप्नही पडत होती की उद्या जर, कारण uddhav thackeray मुख्यमंत्री का झाले 2019मध्ये, कारण शिवसेना नंबर 1चा पक्ष होता. तुला आठवत असेल की जे पदांचं डिस्ट्रीब्युशन झालं त्याच्यामध्ये मोठा पक्ष मुख्यमंत्री, नंबर 2चा उपमुख्यमंत्री आणि नंबर 3च्या पक्षाला विधानसभेचं अध्यक्षपद, अशा पद्धतीने झालं होतं ना.
विधानसभा अध्यक्ष.
सो ते कुठेतरी त्यांच्या डोक्यात होतं की कदाचित जर लोकसभेसारखा आपण नंबर 1चा पक्ष झालो,
नाही, पण हे 2014 पासूनच आहे. म्हणजे 2014ला सुद्धा शिवसेनेच्या 63 आल्या, काँग्रेस 44, 2019ला शिवसेना 56, काँग्रेस 44.
हां हो हो
आणि आता म्हणजे आता ते लढले, पण मुळात त्यातला जसं तुम्ही म्हणालात की जागा वाटप हे जागा ज्या निवडून येत आहेत त्या जवळपास सारख्याच एकमेकांपेक्षा सारख्या आहेत.
सारख्याच आहे. सो त्या त्या गोष्टीमुळे पण एक तो प्रश्न महाराष्ट्रामध्ये त्यांनी ते फांदी घातली त्याच्यामध्ये कुठेतरी आणि त्याच्यामुळे ती डिक्लेरेशन झालं नाही. पण बाय अँड फार Uddhav Thackeray हे जास्त पॉप्युलर नेते होते महाविकास आघाडीमध्ये जर आपण बघितलं तर, चेहरा होते असं आपण म्हणूया, आणि त्याच्यामुळे त्यांचं नाव, त्यांची अपेक्षा होती की डिक्लेअर होईल.
चेहरा होते महाविकास आघाडीचा.
आता इथे कसं आहे, इथे तर काँग्रेसकडे फेसच नाही आहे बिहारमध्ये, की ते कोणाला फेस करणार, कोणाला तिकडे डिक्लेअर करणार फेस म्हणून. राहुल गांधी तर काही तिकडे येऊन मुख्यमंत्री होणार नाहीत. राहुल गांधींचा इम्पॅक्ट बिहारच्या राजकारणावरती लिमिटेड आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये. त्यांनी वोट अधिकार यात्रा काढली वगैरे बाकी सगळ्या गोष्टी असतील, पण ग्राउंड पॉलिटिक्समध्ये अजूनही तिकडे राष्ट्रीय जनता दल, लालू यादव आणि tejashwi yadav यांचाच प्रभाव त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि त्याच्यामुळे तो हट्ट त्यांना पूर्ण करणं आवश्यक होतं. फक्त ह्याच्यामध्ये त्यांनी कोर्स करेक्शन एवढंच केलेलं आहे की मुख्यमंत्री पदाचा चेहरा tejashwi yadav यांना घोषित करताना इतर जाती समूहांना सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये ॲडजस्ट करून घेतोय, हा एक मेसेज पहिल्यांदाच काँग्रेस आणि महागठबंधनकडनं दिला जातोय बिहारच्या मतदारांना, जो आत्तापर्यंत दिला गेला नव्हता, ज्याची आत्तापर्यंत त्या पद्धतीने त्यांना ती मतच आपल्याकडे वळवता आली नव्हती. हे पहिल्यांदा त्यांच्याकडनं केलं जात आहे, कारण यावेळची निवडणूक ही मुद्दाहीन निवडणूक आहे एका पद्धतीने बिहारमध्ये, आणि मुद्दाहीन निवडणूक असते त्यावेळेस पुन्हा एकदा त्यांच्या ओरिजिनल वोटर चॉईसेसकडे बऱ्याचदा मतदार परत जातात. त्या परिस्थितीमध्ये ते जे जाती समूह जे आत्तापर्यंत महागठबंधन बरोबर आलेले नाही आहेत किंवा tejashwi yadav यांच्या नावावरती मतदान कदाचित करणार नाहीत, त्यांना साथ घालण्यासाठी म्हणून सुद्धा ही एक स्ट्रॅटेजी केलेली आपल्याला बघायला मिळते. सो हे कोर्स करेक्शन पहिल्यांदाच आपल्याला काँग्रेसकडनं केलेलं बघायला मिळतं अनुजा.
आणि याच्यावरची शिवसेना युबीटीची प्रतिक्रिया कदाचित आपल्याला उद्या पाहायला मिळेल, ज्यावेळेला सकाळची पत्रकार परिषद होईल त्याच्यावर हमखास हे प्रश्न विचारले जातील आणि त्याच्यावर हमखास संजय राऊत यांच्याकडनं उत्तर कदाचित हे दिलं जाईल की हे तर आम्ही आधीच सांगत होतो की मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा, पण सरांनी त्यातला तो फरक सुद्धा सांगितलेला आहे.
सकाळी.
महाराष्ट्रातली परिस्थिती वेगळी आहे, बिहारमधली परिस्थिती वेगळी आहे, पण बिहारमध्ये आता त्यांनी किमान हे तर ठरवलेलं आहे, जाहीरच करून टाकले म्हणा की मुख्यमंत्री पद हे चेहरा जो आहे तो tejashwi yadav असतील. आता जसं मी सुरुवातीला म्हटलेलं होतं की महागठबंधन तिथलं जे आहे ते कुठेतरी त्यांच्याच आपापसातील वादांमुळे कमजोर वाटत होतं, पण आता त्यांनी नेताच जाहीर करून टाकलेला आहे आणि बऱ्यापैकी आता गोष्टी सॉर्ट आउट झालेल्या आहेत. अशा परिस्थितीमध्ये विरोधकांना म्हणजे त्यांच्या विरोधकांना घेण्याचे त्यांचे प्रयत्न सुरू झालेले आहेत. बिहारमधलं सुद्धा राजकारण हे इंटरेस्टिंग आहेच, पण त्यातले हे सगळे महाराष्ट्रातले सुद्धा धागेदोरे जे आहेत ते आम्ही त्यामार्फत ते विश्लेषण जे आहे ते तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय. याआधी सुद्धा आम्ही याबद्दलची चर्चा केलेली आहे की ज्यावेळेला महागठबंधनमध्ये सगळी वादावादी सुरू होत होती तर ती सुद्धा महाराष्ट्रातली चूक कुठेतरी बिहारमध्ये सुद्धा महागठबंधन करतेय का?
तीही चर्चा तुम्ही पाहू शकता. बिहारमधले सुद्धा काही रिपोर्ट्स घेऊन आम्ही तुमच्यासमोर नक्की येऊ. तुर्तास आजच्या लाईव्हमध्ये आम्ही इथेच थांबत आहोत. तुम्हाला ही चर्चा कशी वाटली कॉमेंट बॉक्समधून आमच्यापर्यंत पोहोचवत राहा. थोड्याच वेळामध्ये आजच्या दिवसभरातला आणखीन एक महत्त्वाचा विषय घेऊन आजचा मुद्दामध्ये पुन्हा एकदा भेटूया. बघत राहा मुंबई तक.